नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा दोन डिसेंबर प्रोमोमध्ये अधिपती चारुहासला खूप इमोशनल करायचा प्रयत्न करतो, पण अक्षरा खूप हुशार असते. ती सगळी जाणीव करून देत सगळं उधळून लावते. आता चारुहास पण चांगलाच भडकतो आणि म्हणतो, ही बाई मला ह्या घरामध्ये एक क्षण पण नकोय. चंची बाजाला फोन करून म्हणते, आता तू गेलास कामातनं, आता काय तुला अधिपती सोडत नसतो. तू खरं बी बोलू शकत नाही आणि खोटं बी बोलू शकत नाही. बाजा म्हणते, चुंचूला आता काय करू? चंची म्हणते, तू आता काहीच करू शकत नाही. अक्षरा म्हणते, अधिपती त्यांनी एवढी मोठी फसवणूक केली आहे. अधिपती घाबरत म्हणतो, आईसाहेबांनी फसवणूक नाही केली, त्यांनी त्यांच्या डोसक्यातला विचार आमासनी बोलून दाखवला होता. आता अक्षराच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण तिला वेडं करण्यामध्ये भुवनेश्वरीला अधिपतीची साथ हे ऐकून तिचा स्वतःच्या कानावर विश्वासच बसत नाही. ती म्हणते, अधिपती तुम्ही हे खरं नाही बोलते, तुम्ही त्यांची साथ देण्यासाठी बोलताय ना? अधिपती म्हणतो, नाही, पहिले आमासने माहीत नव्हतं हे आईसाहेब आहे, पण जेव्हा तुम्ही ओरडून ओरडून सांगत होता तेव्हा आम्ही बी विचार केला, ह्या खरंच आईसाहेब आहे का? आणि नंतर त्यांच्याशी बोलायला गेलो तेव्हा त्यांनी आमच्यासमोर कबूल केलं की त्याच आईसाहेब आहे आणि त्यासनी चारुहास सूर्यवंशीशी लग्न करायचं आहे. ह्या घरात आल्यापासून त्यांचं हे स्वप्न आहे. आईसाहेबांनी आम्हाला सगळं सांगितलं, मग आम्हासनी वाटलं काय हरकत आहे, दोघांचं होऊन जाऊ द्या लग्न. हां, तुम्ही हॉस्पिटलमध्ये होतात, पण आमचा नाईलाज होता, म्हणून हे लग्न जेवढ्या लवकरात लवकर पार पडल तेवढा आम्ही प्रयत्न करत होतो, कारण आमासनी तुम्हाला घरी आणायचं होतं म्हणून सांगत होतो मास्तरीनबाई, होऊ द्या लग्न, होऊ द्या लग्न. अक्षर म्हणते, अधिपती तुम्ही काय बोलताय, तुमच्या तुम्हाला तरी कळतंय का? अहो तिकडे मला झोपेचे इंजेक्शन देत होते, तो बाजा माझ्याशी घाणेरडं वागत होता, घाणेरडं बोलत होता. तिथले डॉक्टर सिस्टर मला नको नको ते बोलत होत्या आणि मी हे सगळं तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही पण मला खोटं ठरवत होता. अधिपती हे सगळं करायला तुम्हाला काहीच नाही वाटलं, म्हणजे मला वेडं करण्यात तुमचा पण हात होता. अधिपती म्हणतो, नाही हो मास्तरीनबाई. ती म्हणती, नाही होता. आता तुम्ही काही सांगितलं ना, माझा तुमच्यावर विश्वास नाही. अधिपती मी स्वतःला खूप नशिबान समजत होते की तुम्ही शिकलेले नसले तरी मनाने खूप प्रामाणिक आहात, माझ्यावर प्रेम करता. मी स्वतःच्या मनाला समजावून समजावून तुम्हाला ॲक्सेप्ट केलं, पण आता वाटतं अधिपती ती माझी खूप मोठी चूक होती. चारुहास म्हणतो, अधिपती आजपर्यंत तू ह्या बाईच्या कायात राहिलास. अरे माझं काही ऐकलं नाही, ऐकून घेतलं नाही आणि इज्जतही नाही केली. मला नको नको ते बोलला, पण ठीक होतं, मी ते सहन केलं. पण स्वतःच्या बायको बाबतीत, अरे अक्षराचं तुझ्यावर किती प्रेम आहे, ती एवढी शिकलेली सुशिक्षित.
तरी तुझ्यासारख्या अडाणी माणसाला तिने ॲक्सेप्ट केलं. पण तू काय केलंस? तिला धोका दिला. पण तुझी चूक नाही, ह्या बाईचे संस्कार तुझ्यावर आहे. ती जे जे करत आली ना, दुसऱ्याला धोका देणं, कारस्थानं करणं, सत्ता गाजवणं, हे संस्कार तिने तुला दिले. त्यामुळे तू पण असाच कारस्थानी झाला आणि या बाईसाठी बायकोला वेडं करायला निघालास. पण खरं सांगू का, आज तुला मुलगा म्हणायची लाज वाटते. मला जाब विचारत होता, तुम्ही कसं वागलात, का केलं? अरे ही बाई ते एक कामावली होती, माझी कुणी लागत नव्हती. पण तुझं काय? आता मी तुला जाब विचारतो, तू मला उत्तर दे. तुझी लग्नाची बायको अक्षरा, तिच्याशी तू का असा वागलास? तिला वेड ठरवण्याचा तुला कुणी अधिकार दिला? खरं तर ह्या बाईबरोबर तुला पण जेलमध्ये टाकायला पाहिजे, कारण कुणाला टॉर्चर करणं, वेडं ठरवणं हा गुन्हा आहे, गुन्हा. आणि ह्या गुन्ह्याची शिक्षा तुम्हाला दोघांना व्हायलाच पाहिजे. अधिपती म्हणतो मास्तरीबाई. अक्षरा म्हणते नाही, आता तुम्ही काही बोलू नका. माझा तुमच्यावर अजिबात विश्वास नाही आणि मी कधी विसरणार नाही. मला वेडं करण्यामध्ये तुमचा हात होता आणि अशा माणसासोबत राहण्यात मला अजिबात सुरक्षित वाटत नाही. अक्षराचं हे बोलणं ऐकल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. अधिपती म्हणतो मास्तरीनबाई, अहो हे काय बोलताय? अक्षरा म्हणते हो, तुम्ही तुमच्या आईसाहेबांसाठी काही पण करू शकता. उद्या त्यांच्यासाठी तुम्ही माझा जीव पण घ्याल. आणि सॉरी, मला माझा जीव नाही गमवायचा, त्यामुळे तुम्ही तुमच्या आईसाहेबांसोबत राहू शकता. चारूस म्हणतो अक्षरा, मी तुझ्यासोबत. आजपासून माझी एकच लेक अक्षरा. आता माझं जे काय ते तिचं. आता भुवनेश्वरीच्या सगळ्या प्लॅनवरच पाणी फिरतं. अक्षरा म्हणते अधिपती, आज आपल्या नात्याबद्दल मी एक निर्णय घेते. तुम्हाला काय वाटतं, अक्षराने अधिपतीला सोडायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.